मुंबईत फक्त 35 खड्डे असल्याचा दावा पालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांनी केला. टीव्ही स्क्रीनवरती आपण बघतोय हा सगळा खड्ड्यांचा धुरळा, राजकारण कसं चालू आहे, वाद कसा सुरू आहे. पण मुंबईच्या रस्त्यावर तुम्ही आम्ही रोज काय पाहतोय, काय मुंबईच्या खड्ड्यांचं वास्तव, तुम्हीच बघा.
मगाशी मी वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला होते, आता मी अंधेरीच्या एका जंक्शनला आहे. पुढे हा असा कुर्ल्याला जायचा रस्ता आहे. या रस्त्यावरही पुष्कळ खड्डे आहेत. मी मगाशी मोजले, साधारण 50 मीटरमध्येच एक 15-20 खड्डे निघाले. साधारण तिकडेच माझ्या 30-35चा आकडा पार होऊन गेला होता. मी म्हटलं की आता खड्डे मोजणं हा माझा छंद होऊन बसला आहे, पण आता ह्या छंदाचाही वैताग आलाय, कारण खड्डे मोजूच शकत नाही, कारण मुळात रस्ताच उपस्थित नाही. रस्त्यावर खड्डे असतात, इकडे खड्डेच खड्डे आहेत. निवडणुका येत आहेत फेब्रुवारीमध्ये, सत्ताधारी म्हणतायत प्रशासनाला धारेवर धरलं वगैरे वगैरे, पण खरं सांगू का, आता हे खड्ड्यांचे आकडे घ्या, रस्त्यांचे जे प्रोजेक्ट दिले जातात ते किती किती किमतीला दिले जातात त्यांचे आकडे घ्या. हे आकडे ऐकून ऐकून आता आकडी यायची पाळी झाली आहे, फिट यायला लागलं अक्षरशः. सत्ताधाऱ्यांनाही एकच सांगणं आहे, आता तुम्ही प्रशासनाला धारेवर धराल, सत्ताधारी असून तुम्हीच काय ती आंदोलनं कराल, पण आता निवडणुका येत आहेत. खड्ड्यात झालेला हा सामान्य माणूस आपल्या या एका बोटाच्या एका शाईच्या जोरावर तुम्हालाही खड्ड्यात घालू शकतो, एवढंच लक्षात ठेवा. माझ्या सहकारी अजय सह, तो पण आता खड्ड्यातच उभा आहे, त्याच्यासह मी Manashree Pathak, ABP Majha, Mumbai.